5 ट्रेंडिंग सोप जे आपण फेससाठी, बॉडीसाठी वापरत असतो, त्याचं pH आपण कॅल्क्युलेट करतोय. महत्त्वाचा व्हिडिओ आहे. हे pH scale आहे. pH scale इथे दिलेली आहे. हे लिटमस पेपर आहे. याच्यावरती ॲसिडिटी किंवा अल्कलाईन टेस्ट आपण करणार आहोत. ते साबण कोणत्या कॅटेगरीत येतात आपण बघूया. चला तर मग बघूयात व्हिडिओ.
या एक्सपेरिमेंटसाठी मी पण फार एक्सायटेड आहे. मी आधी पाण्याची टेस्ट करते. पाण्याचा pH आपण कॅल्क्युलेट करूया. तुमच्यासमोर मी pH scale calculate करते. पाणी हे एकदम नॅचरल असतं, त्याचा pH हा 7 असतो बरं का. 7 pH हा पाण्याचा आहे, हे कायम लक्षात ठेवा. आपल्या नॉर्मल स्किनचा pH 5 आहे, म्हणजे 5, 6 आणि 7 ह्याच्यामधले प्रोडक्ट आपल्या स्किन सेफर किंवा स्किनसाठी फ्रेंडली असतात. तर वेगवेगळ्या साबणवरती मी ही टेस्ट केली. pH friendly product म्हणजे स्किनसाठी सेफर असतात, ते स्किनला खूप ड्राय, डिहायड्रेट करत नाही. त्यामुळे pH natural असणं फार गरजेचं आहे. pH friendly product नेहमी आपल्या स्किनला चांगले असतात, ते आपल्या बॉडीला खूप ड्राय, डिहायड्रेट करत नाही. बघूयात ह्या एक्सपेरिमेंटचा रिझल्ट.
हे साबण आपल्या स्किनवरती, बॉडीवरती वेगवेगळ्या पद्धतीने रिॲक्ट होत असतात. तुम्ही आता बघितलंय, सगळ्यात सेफर जो साबण आहे तो डवचा मॉइश्चरायझिंग साबण आहे. हर्बल म्हणतो तरी पण त्याचं pH 8 पर्यंत आलं बरं का. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही कोणता सोप वापरता, तो तुमच्या बॉडीला क्लीन्स करतोय का ड्राय करतोय का डिहायड्रेट करतोय, हेही फार महत्त्वाचं आहे. असेच खूप सारे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मजेत राहा. धन्यवाद.